शेतकऱ्याची कर्जमाफी या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चों बढ़ो, बच्चों. करायचं काय? सरकारचं करायचं काय?
सर्वसाधारण लोकांना बोलले का साहेब?
कमीत कमी उत्पन्न पकडलं तर 500 कोटीची लूट आहे फक्त भातकुलीत.
सर्वसाधारण लोक, शेतकऱ्यांनी म्हटलं होतं का? शेतकऱ्यांनी म्हटलं नव्हतं की कर्जमाफी मागितली होती का?
मागितली होती का ते कर्जमाफी?
जबरदस्ती होती का शेतकऱ्याची की नाही आम्हाला कर्जमाफी द्या?
मग तुम्ही काय कशासाठी लालूच दाखवली?
पण तुम्ही बोलले ना, तुम्ही मग तुम्ही वोटिंगसाठी लालूच दाखवली तुम्ही.
बोले तैसा चाले, पण तुम्ही कायच्यातच काही नाही आहे. मग कोण कायले मागलं तुम्ही?
शासनानं कुठलीही दखल घेतली नाही. जवळपास 20 आमदार आणि 6 खासदार तेथे उपोषणस्थळी येऊन पाठिंबा देऊन गेले भाऊला, पण अद्याप शासनाचा प्रतिनिधी, शासनाचं कोणी मंत्री तिथे आलेलं नाही. त्यामुळे कार्यकर्ता तीव्र नाराजी आहे.
आणि एकीकडे शासनाने नाही काय म्हणजे कृषी मंत्री यांच्याशी म्हणते काही संवाद झालेला आहे. आपल्याकडे काही याच्याबद्दल काही सूचना आलेल्या आहेत काय?
नाही, याच्याबद्दल काही सूचना आलेल्या नाही. फोनवर काय चर्चा आली ते आम्हाला नाही वाटत की त्यांनी सकारात्मक चर्चा केली असं म्हणून.
पाहता
शेतकऱ्याच्या भाववाढ म्हणजे आता भातकुली तालुक्याचा विषय जर घेतला तर भातकुली तालुक्यातच 1 लाख एकर जमीन आहे आणि जर एका एकरावर 5 क्विंटल उत्पन्नावर 1000 रुपये जरी शासनाचा भाव कमी भेटला असेल तर 500 कोटीची लूट फक्त भातकुली तालुक्यातून शासनानं केलेली आहे. म्हणून 5000 कोटीची लूट शासनानं केलेली आहे. म्हणून शासन कर्जमाफी जरी देईल तरी त्या काही शेतकऱ्यावर उपकार करणार नाही. हे शेतकऱ्याचे पैसे आहे, त्यांना द्यावेच लागणार आहे.
जर कर्जमाफी जर या जर उपोषणात जर हा जर प्रश्न जर निकाली जर नाही निघाला तर येणारा जे उपोषणाचा जो मार्ग राहील तो कोणत्या पद्धतीचा राहील?
हे उपोषण आता गंभीर स्वरूपाचं आंदोलन हे आता पेटणार आहे. गावोगावी प्रत्येक ठिकाणी शेतकरी आता जागृत झालेला आहे. जर या उपोषणाची लवकरात लवकर दखल घेतली नाही तर प्रहार कार्यकर्ते सामूहिक आत्महत्या, सामूहिक आत्मदहन आम्ही कुठल्याही स्तरावर जाण्यास तयार आहे बच्चूभाऊंसाठी.
गेल्या निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकारनं एक वचननामा होता त्यांचा की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतमालाला भाव देऊ, सोयाबीनला 6000 भाव देऊ. पण या एकाही मुद्द्यावर शासनाने गांभीर्य घेतलं नाही आणि कर्जमाफी पण केली नाही, भाव पण दिला नाही. त्यासाठी <clears throat> गेल्या 5 दिवसापासून माननीय बच्चूभाऊ मोझरी येथे उपोषणाला बसले आहे. त्यानिमित्त आम्ही भातकुली तालुक्यातील समस्त शेतकरी आज भातकुली तहसील कार्यालयावर येऊन एक तहसील कार्यालयावर चढून आम्ही एक शांततेच्या मार्गानं, गांधीगिरीच्या मार्गानं आंदोलन करत आहे. आज फक्त आम्ही सुतळी बॉम्ब फोडला आहे, पण आता उद्या परवा 2-3 दिवसात जर या आंदोलनाची किंवा या बच्चूभाऊच्या उपोषणाची दखल शासनानं घेतली नाही तर पुढचं आंदोलन हे आमचं भगतसिंगच्या मार्गावरचं असेल. आज आम्ही बाहेर सुतळी बॉम्ब फोडले, पण उद्या होऊ शकते आम्ही विधानसभेत बॉम्ब फोडू, सुतळी बॉम्ब फोडू, उद्या होऊ शकते आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात फोडू. आता पुढचं जे आंदोलन राहील हे एकदम आक्रमक राहील आमचं.
प्रतिक्रिया आहे.
बरोबर आहे का? कारण की ज्या दिवशी भाऊ उपोषणाला बसले होते त्या दिवसाच्या आणि आजच्या पाचव्या दिवसात भाऊचं जवळपास 5 किलो वजन कमी झालेलं आहे अशी डॉक्टरची माहिती आहे. आणि त्यांचा बीपी पण वाढत आहे. त्यांना बीपीच्या गोळ्या होत्या, त्या गोळ्या पण त्यांनी बंद केलेल्या आहे आणि त्यांना 13 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला आहे. सरकारनं जर 13 तारखेपर्यंत मागण्या पूर्ण केल्या नाही तर ते पाणी पण बंद करणार आहे 13 तारखेच्या नंतर.
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।